नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या सत्रामध्ये. आजचे व्यक्तिविशेष आहे Lakshmi Sahgal. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक महान क्रांतिकारी महिला, नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या सहकारी व आझाद हिंद सेनेच्या महिला आघाडीच्या पहिल्या कॅप्टन म्हणजे Lakshmi Sahgal. त्यांचा जन्म 24 ऑक्टोबर 1914मध्ये डॉक्टर S Swaminathan व अम्मू स्वामीनाथन या दाम्पत्यापोटी चेन्नई येथे झाला. त्यांचे वडील मद्रास उच्च न्यायालयात वकील होते. आई स्वातंत्र्य चळवळीतील एक अग्रणी कार्यकर्त्या होत्या. लक्ष्मी त्यांच्या आईबरोबर कोलकाता येथील काँग्रेसच्या अधिवेशनास 1928मध्ये गेल्या होत्या. त्या अधिवेशनात सुभाषचंद्र बोस यांनी 200 स्वयंसेविकांकडून लष्करी गणवेशात संचलन करून घेतले होते. या लष्करी शिस्तीतील संचलनाचा लक्ष्मी यांच्यावर प्रभाव पडला. लक्ष्मी यांनी सविनय कायदेभंगाच्या चळवळीत सक्रिय सहभाग घेतला. त्यांना अटक झाली, पण शाळा, महाविद्यालय यावर बहिष्कार घालण्याची कृती त्यांना अमान्य होती. देशाच्या स्वातंत्र्याकरिता शिक्षण आवश्यक आहे असे त्यांचे मत होते. महाविद्यालयात असताना त्यांचा BKN राव या विमानचालकाशी परिचय होऊन त्याची परिणिती विवाहात झाली. तरी रावांशी त्यांचे वैचारिक मतभेद झाल्यानंतर त्या विभक्त झाल्या. पुढे त्यांनी मद्रास मेडिकल कॉलेजमधून MBBSची पदवी मिळवली. तसेच स्त्रीरोग चिकित्सा व प्रसूतीशास्त्र या विषयात पदव्युत्तर शिक्षण घेतले. लक्ष्मी यांनी चेन्नईच्या कस्तुरबा गांधी शासकीय रुग्णालयात अल्पकाळ नोकरी केली. एका वर्गमित्राच्या सांगण्यावरून त्या सिंगापूरला गेल्या. तिथे त्यांनी भारतातून स्थलांतर केलेल्या मजुरांसाठी दवाखाना उघडला. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी 1943 साली आझाद हिंद सेनेची स्थापना केली. 2 जुलै 1943 रोजी सुभाषचंद्र बोस सिंगापूरच्या भेटीवर आले होते. त्यांनी आझाद हिंद सेनेत महिलांची स्वतंत्र तुकडी असावी अशी इच्छा व्यक्त केली. या आव्हानाला प्रतिसाद देऊन लक्ष्मी आझाद सिंह हिंद सेनेत प्रविष्ट झाल्या. शिवाय अनेक महिलांना त्यांनी सेनेत सामील होण्यास प्रवृत्त केले. सेनेतील राणी लक्ष्मीचे पलटणीचे नेतृत्व त्यांना दिले गेले. 21 ऑक्टोबर 1943 रोजी नेताजींनी आझाद हिंद सरकारची घोषणा केली व लक्ष्मींना महिला व बालकल्याण खात्याचे कॅबिनेट मंत्री केले. 1944पर्यंत सुमारे 1000 महिला जवान व 500 परिचारिका जवान अशी 1500ची पलटण तयार झाली. जपानी सैनिकांच्या मदतीने रायफल चालवण्याबरोबरच हातबॉम्ब आणि गमणी काव्याच्या व्यूहरचनेतून या रणरागिणींनी ब्रिटिश सैनिकांना ब्रह्मदेशातील जंगलांमध्ये सळो की पळो करून सोडले. चलो दिल्ली हे त्यांचे लक्ष्य होते. मात्र अमेरिकेने जपानमधील हिरोशिमावर अणुबॉम्ब टाकला आणि जपानने शरणागती पत्करली. तेव्हा आझाद हिंद सेनेला माघार घ्यावी लागली. युद्धविरामापर्यंत कॅप्टन लक्ष्मींना पदोन्नती मिळून त्या लेफ्टनंट कर्नल झाल्या होत्या.
त्या रंगूनमध्ये पकडल्या गेल्या. एक वर्ष त्या ब्रिटिशांच्या नजरकैदेत होत्या. भारतीय स्वातंत्र्याची घोषणा झाल्यानंतर त्यांची सुटका झाली. भारतात आल्यानंतर आझाद हिंद सेनेतील कर्नल प्रेमकुमार सेहगल यांच्याशी त्यांचा विवाह झाला. कर्नल सेहगल यांनी कानपूरमध्ये नोकरी मिळवली व लक्ष्मी यांनी पुन्हा वैद्यकीय व्यवसाय सुरू केला. भारत पाकिस्तान फाळणीनंतर जखमी झालेल्या अनेक निर्वासितांवर त्यांनी मोफत औषधोपचार केले. त्यानंतर त्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षात गेल्या. पक्षातर्फे त्यांची राज्यसभेवर निवड झाली. बांगलादेश युद्धानंतरच्या निर्वासितांसाठी त्यांनी कोलकातामध्ये छावणी सुरू केली व वैद्यकीय मदत केली. भोपाळ वायू दुर्घटनेतील आपदग्रस्तांसाठीही त्यांनी 1984मध्ये वैद्यकीय सेवा दिली. त्यांच्या दैदिप्यमान कर्तृत्वाबद्दल भारत सरकारने पद्मविभूषण किताब देऊन त्यांचा गौरव केला. 2002मध्ये अब्दुल कलाम यांच्याविरुद्धच्या राष्ट्रपतीपदाची निवडणूक त्या हरल्या व 23 जुलै 2012मध्ये त्यांचे वार्धक्यामुळे कानपूर येथे निधन झाले. सुभाषिणी अली व अनिसा पुरी या त्यांच्या सुविद्य कन्या, तर नातू शाद अली हे चित्रपट दिग्दर्शक आहेत. प्रसिद्ध नृत्यांगना मृणालिनी साराभाई ह्या त्यांच्या धाकट्या भगिनी होत. मित्रांनो, हे होते व्यक्तिविशेष Lakshmi Sahgal. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to radio MPSC Guru. आमच्या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. मित्रांनो, ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.